उत्तराखंडमध्ये आलेल्या जलप्रलयानंतर पारधी गावातील तेरा तरुण त्या ठिकाणी अडकलेले होते. तब्बल पाच ते सहा दिवसानंतर हे सर्व तरुण आज सुखरूप पारधी गावामध्ये परत आलेले आहेत. संपूर्ण गावकरी त्यांच्या स्वागतासाठी एकवटल्याचं आपल्याला बघावयास मिळतंय. या ठिकाणी जे काही पालक असतील किंवा जे तेरा मुलं अडकलेले होते, आपण त्यांच्याशीही संवाद साधणार आहोत. अ, दादा, काय सांगशील, काय नेमकं घडलं होतं त्या दिवशी आणि कुठं अडकला होता आपण?
आम्ही ग दर्शन झालं आमचं गंगोत्रीमध्ये दर्शन झालं. मग आम्हाला माहीत पडलं अर्धा एक घंटा तर तिथं पाट धसला आहे. मग आम्हाला आम्ही जेवणाला बसत होतो का आम्हाला पोलिसांनी सांगितलं का तिकडे बंदी बंदी झालेली व पाट धसला आहे. तर मग आम्ही तिकडे तीन चार दिवस अटकलो अटकलो त्या रेंज नाही होती, टावर नाही होती तिकडे. आम्ही वीस किलोमीटर पाय पाय गेलो पाय पाय गेलो पाय पाय गेलो तर तिकडे रेंज नाही होती. आम्ही फोन लावला, दिले पण अजून भाऊंनी खूप हे केलं.
ताई, काय प्रतिक्रिया आहे आपली, मुलं सुखरूप घरी परत आली आहेत?
हो, आमच्या मुले आमले शक्यता नाही होतं बुवा. आमच्या मुले इथं घरी आता येतील असं एवढं मोबाईलमध्ये मी येण्यामध्ये दावत होते, पेपरमध्ये बटाच ठिकाणी दावत होते, पण भाऊ होता तर आमने लेकरं घरी आले बुवा.
हम्म, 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 हम्म. अ, या ठिकाणी जे चालक होते, जे त- स- मुलांसोबत गेलेले होते, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. दादा, काय सांगशील, कसा प्रवास होता आणि नेमकं कुठे तुम्ही अडकलेला होता?
सर, आम्ही गंगोत्री वीस किलोमीटर बाकी होतं. ज्या गावात हादसा होणार होता त्या गावात आम्ही पाच मिनटं थांबलो. तिथं आम्ही खरेदी वगैरे करणार होतो स्वयंपाकासाठी, पण आम्ही ठरवलं की आधी दर्शन करून याऊ, मग आपण तिकडून येताना इथं खरेदी करूया. पण आम्ही वरती पोहोचलो आणि वीस मिनिटात तर तिथं हे दृश्य घडलं, त्याच्यामुळे आम्ही वाचून गेलो.
एका क्षणाला भीती वाटली होती की आपण जिवंत परत येऊ का नाही?
हो, आम्हाला खूप भीती वाटली होती. तिथल्या लोकांनी सांगितलं की तुम्ही आता एक महिना ते पंधरा दिवस इथून आलू शकत नाही आणि इथे पण काय होऊ शकतं त्याची गॅरंटी नाही. पण गंगोत्री मातेचा आशीर्वाद आमच्या जवळ होता, त्याच्यामुळे आम्ही वाचलो आणि भाऊंचा आशीर्वाद होता त्याच्यामुळे वाचलो आम्ही.
मित्रा, तू काय सांगशील की आज सुखरूप घरी परत आलेला आहेस, काय प्रतिक्रिया आहे?
काही नाही, आम्ही फक्त एवढं सांगतो, भावाच्या कृ भाऊच्या कृपेने आम्ही वापस आलेलो आहे. आम्हाला दुसरं काहीच नाही, फक्त नम्र विनंती फक्त भावाला.
अ, आता गावकऱ्यांनी तुमचं स्वागत केलेलं आहे. तुम्ही जर ब म्हणजे तुमची आई असतील, वडील असतील, अगदी धायमोकलून रडल्या, तुमच्या गड्या गड्या घालून रडल्या, काय प्रतिक्रिया?
असं वाटलं एका क्षणासाठी बुवा आम्ही एवढ्या लांब गेलो त्यांच्यापासून, वापस येऊ का नाही आम्हाला असं वाटलं होतं, पण आम्ही वापस आलो तर आम्हाला एकदम आनंद होतो आहे सगळ्यांपासून सगळ्यांना.
बा, काय आपली प्रतिक्रिया आहे?
आपला नातू आहे मोठा.
बरोबर, काय प्रतिक्रिया, सुखरूप परत आलाय आता?
हा शुक्रबाबाच्या आशीर्वादाने आलाय.
बस, काही नाही आपलं.
तीन चार दिवस तुम्ही प्रचंड तणावात होतात.
आणि मोबाईल चालतच नाही होता. मोबाईलमुळे आम्ही परेशान झालो होतो. त्याकरता आम्ही चांगलं झालं भावना मेहरबानी केली, एवढी आमची नम्र विनंती.
या सर्व मुलांना सुखरूपपणे पारधी गावात आणण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केले ते असे पालकमंत्री गुलाबराव पाटील हे देखील आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत. भाऊ, काय नेमका प्रसंग होता आणि कशा पद्धतीने या मुलांचा परतीचा प्रवास झाला?
या मुलांचा विषय असा होता की गा ज्या जी गाडी आहे जी पी एसच्या मार्फत ज्यावेळेस आम्ही बघायचो तर पंधरा ते वीस मिनिटाच्या अंतरावरून ही गाडी गेली आहे असं त्या जी पी एसमधून दिसत होतं. त्यामुळे भीती अशी वाटायची की हे मुलं खाली उतरले होते का, हे कुठे गेले असतील का, ही एक भीती होती. पण ज्यावेळेस चौधरीने ज्यावेळेस व्हॉइस कॉल आपल्या वडिलांना केला एका मिलिटरी मॅनकडून, त्यावेळेस आमच्या लक्षात आलं की मुलं सेफ आहे. मग त्याच्यानंतर आम्ही एकच विचार केला की पुढं काय करायचं. तेव्हा लक्षात आलं की हे मिलिटरीच्या कॅम्पमध्ये आहे. मग आम्ही तिथले एस पी, I जी, आयुक्त यांच्याशी संपर्क साधला आणि मुलांना लवकर कसं काढता येईल याचा प्रयत्न केला. आणि आज देवाच्या कृपेने सगळी मुलं आज घरी आलेली आहेत. आणि मला तरी असं वाटतं की कालच रक्षाबंधन झालेली आहे. रक्षाबंधनाच्या निमित्त गेलेले भाऊ हे पुन्हा वापस आल्याचा एक आनंद गावामध्ये आपण बघतोय. गाव सगळं टेन्शनमध्ये होतं, पूर्ण गाव, म्हणजे कुठल्या जाती धर्माचा माणूस असा नव्हता की तो सुन्न नव्हता, पूर्ण गाव सुन्न होतं. पण आज परमेश्वराची सुद्धा आम्ही आभार मानतो की आमची मुलं गेलेली वापस आलेली.
मग पूर्ण गाव एकवटल्याचं चित्र होतं, म्हणजे पुष्पहार असतील, रांगोळ्या असतील, जणू दिवाळीसारखं वातावरण या गाव पारधी गावात आपल्याला बघावं मिळालं.
आमच्या गावाचं वैशिष्ट्य हे आहे, आमचं गाव ज्यावेळेस गावावर संकट येतं त्यावेळेस जात धर्म पंथ सगळं सोडून गाव एक होतं. हे आमची गावाची ख्याती आहे. साधं कुठे आग लागली तर पहिलं आमचं गाव एकत्र होतं. काल जरी भानगड झाली असेल तरी आमचं गाव आज एक होऊन जाते. याचं कारण हेच आहे आमची गावाची एकी.
भाऊ, आता सर्व मुलं सुखरूप परत आलेले, काय वाटतंय नेमकं?
आनंद वाटते, माझे मुलं वापस जशी घरी आले असते तसंच आनंद आहे की माझी मुलं माझ्या घरी आलेली आहेत.
निश्चितच या ठिकाणी ज्या महिला होत्या त्यांनी प्रतिक्रिया दिल्या की ही आमच्यासाठी भाऊबीजेची एक भेट होती. तर ते जे मुलं अडकलेले होते त्यांच्या अशा प्रतिक्रिया होत्या की आम्ही परमेश्वराच्या कृपेने वाचलो, परंतु आम्हाला सुखरूप घरी पोहोचवलं ते पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी. आणि सर्व गाव या ठिकाणी एकवटल्याचं आपल्याला चित्र बघावयास मिळालं. जणू पारधी गावामध्ये दिवाळीसारखंच वातावरण या ठिकाणी आपल्याला बघावयास मिळालं.
बहिणींना बी खूप खुशी झाली. रक्षाबंधनाची भाऊ घरी आला त्याच्यामुळे खूप आनंदी आहे. आणि भावांच्या रूपात आम्ही सद्गुरू पाहतोय का ब एवढा लांबून सद्गुरूंनी आम्हाला भाऊने आणलं, त्यांच्या रूपात सद्गुरू कृपा झाली. फार उत्तम वाटतंय, एकदम खुशी वाटते आज, आनंद आनंद वाटतंय.
आनंदित आहे. भाऊ आमच्या पाठीशी होत्या म्हणून घरी आले परत तर खूप आनंदात आहोत आम्ही आज.
आता नेमकं सगळे सुखरूप घरी आलेले आहेत, पूर्ण गावात आनंदाचं वातावरण आहे. मुलाला पाहिलं आपण, त्याची गळाभेट घेतली, काय नेमके भावना आता झाल्या होत्या?
हो, मुलाला एकदम आनंदी वाटलं, त्याला गळ्याशी घेतलं, एकदम चांगलं वाटलं मनाला. भाऊ पाठीशी होते म्हणजे जिथपर्यंत आले ते तिथलं खूप आभारी त्यांचेवाले आम्ही.
ताई, काय सांगाल, आपली सर्व तेरा मुलं जी आहेत गावातली ती सुखरूपपणे घरी परत आलेली आहेत, काय प्रतिक्रिया?
हो, खूप आनंद झाला आम्हाला. भगवंताने सुखरूप घरी पोहोचवलं त्यांना, खूप बरं वाटलं. आणि दादांचे आम्हाला खूप लाभ झाला. आमचे भावासारखे पाठीमागे राहिले आणि खूप प्रयत्न केला त्यांनी. इतक्या दुरून एवढून दिल्लीवरून बस आणलं, इंदूरला उतारलं, इंदूरवरून बसमध्ये आणलं. पंधराचे पंधरा सुखरूप घरी पाठवले. खूप आनंद झाला दादा. खूप प्रयत्न केला त्यांनी आमच्यासाठी. आम्ही त्यांचे खूप आभारी आहोत.
तर तुझा भाऊ संकटातून परत आज सुखरूप घरी परत आलेला आहे.
जे तेरा जण गेले होते, दोन ड्रायव्हर होते, पंधरा जण असे होते. त्यापैकी एक माझा भाऊ पण होता. आणि काल रक्षाबंधनानिमित्त आज तो परत आला, त्याबद्दल मला खूप आनंद होतो आहे. आज रक्षाबंधन आहे, मी इतक्या लांबून इथं त्याच्यासाठी आलेली आहे, एकदम लांबून. आणि एकदम असा आनंद होतो आहे की आज तो परत घरी आला असं.
तर कांदन मनवलेले आज मनवणार आहे का?
हो, आज मनवणार आहे आज सगळ्यांना, सगळे आज माझे भाऊ सगळेजण आज घरी आले. आज आम्ही रक्षाबंधन मनवणार, आज आमच्यासाठी रक्षाबंधन आहे आज.